अ, आता बाबरीचा विषय निघाला म्हणून बाबरी मुंडे कळलं नाही, पण ते धनंजय मुंडेला सोडून, अ, पंकजाताईंना सोडून ते तुमच्या नेतृत्वात तिथे का आले असावेत?
नाही, बाबरी मुंडे म्हणण्यापेक्षा राजाभाऊ मुंडे जे त्यांचे वडील आहेत ते माझे जुने सहकारी होते आणि त्यांना रास्त अपेक्षा होती की ओबीसी चेहरा म्हणून बाबरी मुंडेलाच पंकजाताईने पुढं केलं पाहिजे होतं, असं त्यांचं मत होतं.
हां हां हं. बरोबर, हां. हं. हं, हं.
त्यांचा आक्षेप निर्मळाच्या उमेदवारीवर होता,
हं.
त्यामुळे ते शेवटपर्यंत त्यांना मागं घेण्याबाबत त्यांच्यावर प्रेशर होतं, पण ते शेवटी त्यांनी माघार घेतली नाही.
हं.
निर्मळाची उमेदवारी राहिल्यावर माझी उमेदवारी राहणार हे ते स्पष्टपणे बोलत होते आणि त्याप्रमाणे शेवटी त्यांचाही अपेक्षाभंग झाला आणि मग ते माझ्यासोबत आले.
मग त्यांना तेव्हा तो तुमची आणि त्यांची पहिली भेट झाली. आता हे तिकडे तुमच्याकडे येणार आहेत वगैरे ह्या सगळ्या प्रक्रियेच्या पहिली भेट, त्यावेळी तुम्ही विचारलं असेल ना की तुम्ही माझ्याकडे काय येत आहे, तुम्ही ताईंना आवडत, ताईंचं जमत नाही तर डी एनचं.
नाही, ते राजकीय चर्चा पूर्ण झाली ना आमची. आम्ही काय म्हणजे भेटत नव्हतो असं नाही, ते काय आमचं काय पर्सनल वैर कधी नव्हतं.
हं. हं. हं.
आम्ही भेटायचो, एकत्र बसायचो, चहा पाणी घ्यायचो, कदाचित जेवण करायचो, हे संबंध चांगले होते.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे साहजिकच जेव्हा त्यांची नाराजी मला दिसली त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा करूनच त्यांना पक्षामध्ये घेतलं.
हं. हं. अ,